नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा अकोले कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण व्यापारी वर्ग जो काय आहे, मग त्यामध्ये मग छोटा व्यापारी असेल, मोठा व्यापारी असेल किंवा शेतकरी बांधव असेल, या संपूर्ण आज अकोले कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे या ठिकाणी पाहू शकता, जे काही शहरातील जे काही व्यावसायिक आहे त्यांनी आपले दुकानं बंद ठेवून जे काही कोलकाता असेल, त्याच्यानंतर बदलापूर असेल, लातूर असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी जे काही महिलांवरती जे काही अत्याचार झालेले आहेत, त्याचप्रमाणे जे काही बांगलादेशमध्ये हिंदू आणि मुस्लिम जो काही हिंसा वाढलेला आहे, जो काही हिंदूंवरती त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, याच्या संदर्भामध्ये अकोले कडकडीत बंद या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मात्र 2023 ते चालू 2024 म्हणजे आज तगायत आत्तापर्यंत अकोले शहर अनेकदा बंद ठेवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये अकोल्याची व्यापारी असोसिएशन असेल किंवा छोटे मोठे जे काही व्यापारी असतील, जो काही हातावरचा व्यापारी असेल, अनेकांमध्ये नाराजीचा सूर देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेकांचं म्हणणं असं येतं की अकोले कोणतीही राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये कोणतीही घटना घडली का पहिल्यांदा अकोले बंद ठेवण्यात येते, त्याच्यामुळे आमचं खूप मोठं असं नुकसान देखील वारंवार होत असतं असं देखील अनेकांचं म्हणणं येत आहे. परंतु राज्यामध्ये जर पाहिलं मग दूध आंदोलन असू द्या किंवा ऊसाचं आंदोलन असू द्या किंवा शेतीमालाला हमी भाव मिळण्यासाठी असू द्या किंवा कांद्याच्या बाजारभावासंदर्भात असू द्या किंवा जे काही आदिवासी बांधव असेल यांचे लढे असू द्या, कम्युनिस्ट पक्षांचे जे काही आंदोलन असतील, मार्क्सवाद्यांचे जे काही आंदोलन असतील, सातत्याने हे अकोले तालुक्यामध्ये अनेकदा झालेले आपण पाहायला मिळत आहे. मात्र या आंदोलनाची जर दखल सरकारने जर घेतली नाही तर दबाव वाढवण्यासाठी, सरकारवरती दबाव आणण्यासाठी अकोले शहर, अकोले तालुक्यातले अनेक बाजारपेठा ह्या सातत्याने बंद केल्या जातात. मात्र यामुळे अकोले तालुक्यामधील जे काही छोटा मोठा व्यापारी असेल त्यांचं सर्वात जास्त नुकसान होते असं देखील त्यांच्या बोलण्यातून येते. मात्र कॅमेरापुढे कोणीही बोलायला तयार होत नाही. रात्री देखील एक दोन जणांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडून अशी माहिती समजली, रात्री 7 ते 8 वाजण्याच्या दरम्यान एक रिक्षा जी काय आहे त्यांनी अकोले शहरामध्ये पुकारून सांगितलं का उद्या अकोले कडकडीत बंद राहील आणि ते बंद कशामुळे राहील हे देखील त्यांच्या त्या भोंग्याच्या माध्यमातून संपूर्ण व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आलं. परंतु हे अकोले बंद करताना अचानक निर्णय घेतला जातो आणि तो कोणत्याही व्यापाऱ्यांना पूर्णपणे माहीत होत नाही. जी काही अकोल्याची व्यापारी असोसिएशन आहे, ही अकोल्यातील व्यापारी असोसिएशन जी काही संघटना आहे याच्यामध्ये ठराविक काही व्यापारी, मोठे व्यापारी त्या संघटनेमध्ये आहेत. मात्र याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक आहेत. त्याच्यामध्ये मग कृषी सेवा केंद्रावाले असतील, सलूनवाले असतील, हॉटेल व्यावसायिक असतील, भाजीपाला व्यापारी असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे काय आहेत, ॲटोमोबाईलचे दुकानं असतील, मोबाईल शॉपीचे असतील, अन्य प्रकारचे अनेक वेगवेगळ्या संघटना देखील स्थापित झालेल्या आहेत. परंतु व्यापारी असोसिएशनची जी काही एक संघटना आहे त्यांना विचारलं जातं, मात्र हे बाकीचे जे काही वर्ग आहेत, जो काही आपण बाकीचा व्यापारी वर्ग आपण जो काही म्हणतो त्यांच्यावरती सातत्याने अन्याय होतो असं देखील अनेकांचं म्हणणं येत आहे. यापुढे अकोले बंद करण्यापूर्वी कोणालाही जरी अकोले बंद करायचा असेल किंवा जे काही पक्ष असतील, संघटना असतील, एखादा जे काही अनुचित प्रकार जर देशामध्ये राज्यामध्ये घडला त्याचा जर निषेध नोंदवायचा असेल तर त्यावेळेला जर अकोले बंद करायचं जर असेल तर 100% सर्व व्यापारी वर्गाला, मग तो छोटा व्यापारी असू द्यात किंवा मोठा व्यापारी असू द्यात, यांना एकत्रित घेत आणि एक दिवस अगोदर त्यांच्याशी एक बैठक करत, चर्चा करत, प्रशासनाला देखील विचारणा करून या सर्वांच्या अनुमते हे अकोले बंद व्हायला पाहिजे. मात्र तसं होताना दिसत नाहीये. त्याच्यामध्ये जे काही छोटे व्यापारी आहेत, अनेकांनी पतसंस्थेचे कर्ज काढलेले आहेत आणि अकोले शहरामध्ये आपले व्यापार बाजार या ठिकाणी त्यांनी तो थाटलेला आहे. अनेक जण कर्जबाजारी झाले आहेत आणि असं जर सातत्याने अकोले शहर जर बंद होत राहिलं तर त्या व्यापाऱ्यांवरती मोठं संकट येण्याची शक्यता आहे. आणि अनेकांशी बोलल्यानंतर त्यांनी देखील सांगितलं का आमच्याकडे 5 कामगार, 10 कामगार असे आमच्या दुकानांमध्ये काम करत असतात आणि ज्या वेळेला हे अकोले बंदचा नारा दिला जातो त्यावेळेला आम्ही प्रामाणिकपणे अकोले शहर देखील बंद करतो, परंतु दुपारनंतर हळूहळू पुन्हा एकदा अकोले सुरू होतं आणि आमच्या कामगारांना सांगितलेलं असं का उद्या अकोले बंद आहे आणि त्याच्यामुळे ते देखील कामावरती येत नाही आणि ते कामगार जरी घरी बसले तर तरी त्यांना महिन्याचा पगार हा द्यावाच लागतो, कोणतंही खाडं लावण्यात येत नाही, त्याच्यामुळे देखील आमचा खूप मोठा असा तोटा होत असतो. त्यामुळे यापुढे अकोले बंद करायचा जर निर्णय जर घ्यायचा जर असेल तर सर्वांना एकत्रित बसून सर्व जे काही व्यापारी संघटना असतील मग त्या सर्व स्तरातील असू द्या, सर्वांना एकत्रित बसून हा निर्णय घेणं अपेक्षित आहे असं देखील अनेक व्यापाऱ्यांचं म्हणणं येत आहे. आज देखील अकोले बंदला सर्व व्यापाऱ्यांनी चांगला पाठिंबा दिल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आता हळूहळू हळूहळू आता एक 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 दुकान आता सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे आणि 2-3 दिवसांपूर्वीच रक्षाबंधन हा सण संपन्न झालेला आहे. अनेक लाडक्या बहिणी आपल्या भावाच्या घरी या ठिकाणी आल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आज अकोल्याची मुख्य बाजारपेठ बंद असल्यामुळे कोणाला जे काही खरेदी करायचे असेल किंवा आपल्या सासरकडचं माहेरकडचं जे काही बाजार आपल्याला घेऊन आपल्या घरी जायचं असेल, मात्र आज त्यांचा हिरमोड झाल्याचं देखील पाहायला मिळाला. या ठिकाणी अकोल्याचे जे काही बस स्थानक आहे त्या परिसरामध्ये देखील बस गाड्यांना डिझेल नसल्यामुळे अनेकांना प्रवासी देखील नाराज या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे आजचा सर्वात मोठा फटका हा अकोले बंदमुळं व्यावसायिकांना म्हणा किंवा प्रवाशांना म्हणा किंवा सर्वसामान्य नागरिकांना बसल्याचं देखील आज आपल्याला पाहायला मिळाले. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar. नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा